यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेतील बोगस पदभरतीचा मुद्दा विधानसभेत दणदणला आमदार मांगुळकर यांची ठोस मागणी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील कथित बोगस पदभरतीचा मुद्दा जोरदारपणे समोर आला यवतमाळचे आमदार बाळासाहेब मांगूळकर यांनी या गंभीर प्रकरणावर सरकारला थेट जाब विचारत लक्षवेधी प्रश्न उपस्थित केले यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत गेल्या काही वर्षापासून चालू असलेल्या आर्थिक गैरव्यवहारच्या घटनेबद्दल गंभीर विषय असून हो या बँकेचे ग्राहक सभासद शेतकरी सगळे डळमळीत झालेले आहे अध्यक्ष महोदय बँकेच्या अनेक शाखांमध्ये जवळा फुलसांगी दामबाजार तिघरस आणि पुसद येथे मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाला असून हो जवळपास शंभर कोटीच्या वर इथे ग या आरो समितीमध्ये गैरव्यवहार झालेला आहे सस्पेंड खात्यातून भरमसाठ पैसे काढून खर्च केलेले आहेत अनुदानाची रक्कम दादा देऊन पुन्हा जमा केलेली आहे उसळ विभागात अठरा कोटी रुपयापेक्षा जास्त गै गैरव्यवहार झालेला आहे असं अहवालातून सुद्धा आलेलं आहे या बँकेचा एन पी एस त्रेपन्न पॉईंट बावन्न टक्के इतका प्रचंड वाढलेला असताना आर्थिक स्थिती डाझळली असताना बँकेने एकशे तेहतीस पदाची भरती प्रक्रिया राबवून बोगस भरती प्र प्रकरण करण्याचा प्रयत्न केला पात्र या बँकेत अध्यक्ष महोदय पात्र असून अनुकंपा लागलेला शिओ इथे नेमणूक करण्यात आलेला आहे याच्यावर सुद्धा आपण लक्ष केंद्रित करावं हे सर्व प्रकार केवळ निष्के निष्काळजीपणा नसून स्पष्टपणे व्यवस्थित असलेला भ्रष्टाचाराच्या यंत्रणेकडे निर्देश करतात म्हणून माझ्या अशा मागण्या आहेत यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील सर्व गव्हर्नरांचा विशेष तपास तात्काळ करण्यात यावे आणि हेच एस आय टीमार्फत याची चौकशी करण्यात यावी सुरू असलेली सर्व भरती प्रक्रिया रद्द करण्यात यावी संपूर्ण संचालक मंडळ बरखास्त करण्यात यावे महाराष्ट्र सहकारी अधिनियम एकोणीसशे अपात्र ठरवण्याची प्रक्रिया लागू करण्यात यावी या प्रकरणाची समजतील अधिकारी वीओ यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि ताबडतोब एसआयटी नेमण्यात यावी अशी माझी विनंती आहे